नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये बघत असलेला हा जो वाल आहे तर हा धरती कंपनीचा नवीन तयार झालेला वाल आहे. बघू शकता याची लांबी अर्ध्या फुटापर्यंत या शेंगाची लांबी आहे. आपल्याकडे हा वाल किंवा असा दिसणारा वाल पावसाळ्यामध्ये एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये हा वाल विक्रीला येतो. याचं कारण काय की या धरती कंपनीने शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये हा दिलेला आहे. तर या व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की तर संपूर्ण तुम्हाला शेंगा या व्हिडिओमधून लाईव्हमध्ये दाखवत आहे. थोडंसं दिसण्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. तर बघा, ही जी शेंग आहे तर ही शेंग मार्केटमध्ये सगळ्यात महाग जात असते, कारण संपूर्ण येथे पेन्सिल सेगमेंटमध्ये ही शेंग आहे. याच्यामुळे शेतकरी याला मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये सुद्धा याची लागवडी करू शकता. व्हायरस जर आला नाही तर वालामध्ये मुख्य समस्या जास्त काही राहत नाही, फक्त व्हायरसच आपल्याला जी व्हेरायटी आहे तर ती निवडावी लागते. तर तीच व्हेरायटी आपल्या धरती कंपनीकडे आता उपलब्ध झालेली आहे. याचं बियाणं तुम्हाला मे किंवा जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये कंपनी ही देणार आहे. सध्या 2 वर्षा अगोदरपासून किंवा 2 वर्ष झाले त्याची ट्रायल सुरू होती आणि ही आता सक्सेस झालेली आहे. याच्यावर कुठल्याही प्रकारचा येथे व्हायरस आलेला नाही आणि ही व्हेरायटी आता शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये देण्यास सगळं ओके झालेलं आहे. तर अर्ध्या फुटापर्यंत असलेली ही धरती कंपनीकडे नवीन हायब्रिडची शेंग आहे. व्हायरस टॉलरन्स व्हेरायटी असल्यामुळे शेतकऱ्यांना फवारणीचा खर्च, त्याचप्रमाणे याच्यावर जो लागणारा खर्च आहे तर हा इथे कमी होईल आणि कमी जागेतून चांगलं उत्पादन आपल्याला मिळू शकते. जवळपास आपण जर जून किंवा जुलै महिन्यामध्ये जर शेंग मार्केटमध्ये आली तर आपल्याला रेटसुद्धा 70 ते 80 रुपये किलो मिळते आणि बाकी वालाच्या तुलनेत या वालाला भाव हा जास्त असतो. बघू शकता, या वालाला भाव हा जास्त असतो. याचं कारण काय की याची शेंग तशी आहे, पेन्सिल सेगमेंट आहे आणि लोकांना आवडणारी आहे, गावरानी टाईप चव आहे आणि शेंग पण एवढी मोठी असल्यामुळे लोकं पण किंवा ग्राहक पण जास्त आकर्षित होऊन याची खरेदीही करतात. असा धरती कंपनीने नवीन वाल येथे विकसित केलेला आहे. त्याचीच माहिती या व्हिडिओमधून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करा. असा जबरदस्त वाल या कंपनीने उपलब्ध करून दिलेला आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा तेथे फायदा होईल.